गाईस, तर आता आम्ही आलेलो माझ्या फ्रेंडकडे राहायला. तर आज मंगळवार आहे आणि मंगळवारी माझा उपवास असतो. सो आम्ही चाललो आहोत एकविरा आईच्या मंदिरामध्ये निर्मळला आणि तिकडून आम्ही खूप सारा आज फिरणार आहोत. तर आजचा डे आउट माझा कसा असणार आहे हे तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. सो कंटिन्यू करा आणि हा ब्लॉग बघत राहा. Thank you. आधी काजल आली आहे. काजल, हाय. आता आम्ही चाललो देवलान. Let's go. तर हे आहे निर्मळचं एकविरेचं मंदिर आणि आपण आता इकडे मंदिरात आलेलो आहोत. एकविरा माते की. सो गाईज, एकविराचं सुंदर आणि मस्त असं मंगळवारच्या दिवशी दर्शन आपलं झालेलं आहे. तर बघूया आजचा पुढचा प्लॅन आमचा कसा असणार आहे. काय काय जायचं आहे रा?
बघूया आता गणपती मंदिर.
चला, एक इकडे गुप्त गणपती मंदिर आहे जे अंडरग्राऊंड आहे, तर ते पण आम्ही बघायला चाललो आहे. Let's go. सुंदर असं लेक आहे मस्त आणि मंदिराचा एरिया अजून इकडे सगळं काम सुरू आहे खूप सारं. तर इच्छापूर्ती भूमिगत गणपती, तर तिकडे मंदिर हा इकडे आहे. जिम आहे, मस्त आहे ना पूर्ण असं बघा, झाडात पानात फुलात आहे सगळं, भारी वाटतंय. तर हे अशा प्रकारे इकडे मंदिर आहे आणि आपण या मंदिरात खाली जाऊ, म्हणजे खाली जायचं आहे. तर हे असं मंदिर आहे, अंडरग्राऊंड मंदिर आहे, म्हणजे खाली उतरायचं आहे हळू. आणि खाली इकडे जो आम्हाला चॉकलेटचा मोदक भेटला प्रसादात. काय झालं किंजू?
<laughs> किंजू ठोकली.
कसं आहे ना, मी रॉंग साईड बसले.
बाबा बाबा बाबा, किंजू 1.5 तास या पाण्यात बसलेली. मस्त वाईब आली ना इकडे.
यो ब्रो, आता माझी रील्स रील्स नाही, फक्त रनिंग एक व्हिडिओ काढ.
बरं वाटलं. सुंदर असं गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं, एकविराईचं दर्शन घेतलं आणि आता आम्ही चाललोय आमच्या फ्रेंडच्या घरी आणि मग तिकडून पण आमचा फिरायचा प्लॅन आहे. आज फुल फिरणारच आहोत आणि थोडीफार शॉपिंग पण करायची आहे पोरींना, मला नाही, आम गरीब. तर चला जाऊया, let's go. मंगळवार असल्यामुळे मी डाळ भात, बटाटा मसाला, पापड आणि शेजवान खाते. बस गाईज, आता ही माझी फ्रेंड धनश्री, हाय. तर आम्ही आता आलोय राजोडी बीचला. ह्या पक्की धुल आहे. चला राजोडी बीचला.
Hi all of you.
हिला पक्का. ये है हमारा राजोडी बीच, वसईची शान राजोडी बीच. राजोडी बीच बघू शकतात गाईज आणि मस्त असे स्वीट स्वीट असे कॅफेज आहेत बीचच्या बाजूला आणि तुम्ही इकडे बसून अशी बीचची वाईब घेऊ शकतात. असे सुंदर असे ठिकाण आपल्या वसईमध्ये आहेत, तरी तुम्हाला माहिती नाही अजून. काय करता तुम्ही? हे बघा, मी हॅशटॅग. अरे यार, ब्लॉग सुरू आहे. तर बीचवर आम्ही आलो ना, यांच्या इकडं नुसता फोटोशूट फोटोशूट सुरू आहे दोघींचा पण. अरे काय तुम्ही फोटो काढायला जायला का रे? काय अय धनश्री, काजल, काय फोटो काढत बसले? हे बघ, नुसता फोटो काढायला आले, असं काय घेणं देणं नाही यांना.
मजा आहे का?
हा खूप आहे. आता आम्ही बीचवरून निघालोय.